पणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे कारण कायदा सगळ्यांना सारखा असेल तर तो यावेळेला दाखल अरे मला ऐका जरा बोलू द्या ना मला मला बोलू द्या आता पहिल्या प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा पुरावा आहे सामान्य नागरिकांच्या दहा वेळा गाड्या चेक केल्या जातात मला तेच म्हणायचं आहे मला तेच म्हणायचं आहे की ज्या जागरूकतेने हे कटकारस्थान कारस्थान कपटकारस्थान जर घडलं असेल आणि त्यांनी ज्यांनी उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे पण कदाचित हे त्यांचं आपापसातलं सुद्धा असू शकेल भाजप म्हणजे मला माहिती न मिळतं मी जे बोललो हे खरं आहे भाजप अंतर्गत भाजप अंतर्गत असेल किंवा मिंदे आणि कि यांचा पण असू शकेल कारण काल नाशिकमध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आले तुमच्यापर्यंत पोहोचलेत की नाही मला कल्पना नाही आता हे सगळ्या महाराष्ट्र महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा आहेत म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि याला मात्र थप्प्याच्या थप्प्या चाललेल्या आहेत हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतो खंडनं जर एक कोणतरी एक कोणतरी तावडे या सगळ्यांचं खंडन हा हा शब्द खूप चांगला आहे की भाजप मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का नोट जिहाद आहे का म्हणजे बटेंगे और जितेंगे असं त्यांचं काय बाटेंगे जितेंगे बाटेंगे पैसा बाटेंगेवर जितेंगे असं त्यांचं काय आहे का ह्याचा छडा लागला पाहिजे पण मी संपूर्ण महाराष्ट्राने उड्या डोळ्याने पाहिलेलं आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र काय तो उद्या निर्णय घेईल राष्ट्रीय महामंत्री जी विनोद तावडेजी पीएचडी डी चाहिए पिछले कुछ दिनों में उनकी तारीफ हो रही है कि कहीं आ, कुछ राज्यों में उन्होंने सरकार गिराई कुछ राज्यों में उन्होंने बीजेपी की सरकार बनाई तो उसका क्या राज है वो बात आज सामने आई है और ये बीजेपी का नोट जिहाद है पैसा मतलब बांटेंगे पैसा बांटेंगे और हम जीतेंगे बांटेंगे और जीतेंगे ऐसा कुछ लग रहा है तो इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए अब देखते हैं चुनाव आयोग क्या कर रहा है सिर्फ ति, सिर्फ केस डालकर भागने की कोशिश नाही चाहिए या उनको भगाना नाही चाहिए कारवाई तो जरूर होईल खंडन करतायत गैरसमज नाही गैरसमजतीने गैरसमजतीने म्हटलं ना जसं काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं म्हणजे अत्यंत निर्घुण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहे जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेलं आहेत ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला हा नुसता भ्याड हल्ला आणि त्याचा निषेध नाही कोणी हल्ला केला काय रस्त्यातून आपोआप दगड आला कसा आला का परग्रहा दगड आला काय ह्याच्यावरती काही उत्तर मिळतच सब का का, सारे, सारे सबूत लेकर कारवाई कारवाई तो अन्यथा मुझे भरोसा भी की महाराष्ट्र ओर जो नाहीवाई होवाई करी करेगा बीजेपी शायद उनके बीच गँगॉर हो सकता है हो सकता है बीजेपी ने आंतरणीय टिप दी होगी या मिंडे गुट जो है कल ऐसे ने मुझे कि नासिक में नाशिक लोग पकडने मतलब पकड़ी गए थे भाग गए ऐसे सुना था मेरे पास कोई सबूत नहीं है ठीक है धन्यवाद काय घडले कारण पैसे आलाय का समोर मग आता एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे कारण काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप कुठलं आज पैसे जर वाटतानाचं व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून कोणाच्या खिशात जात होते तर आत्ता मी गेलो तर माझ्या तुळजाभवानेच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे नाहीतर निवडणूक आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग लागेल गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे कारण असं काही ठिकाणावरनं मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित त्यांच्यातल्या गँगवर असू शकेल कारण काल नाशिकमध्ये यांच्या गटापैकी एक गट पैसे वाटताना काही जण फरार झाले असं ऐक्यू माहिती आहे माझ्याकडे काही त्याच्याबद्दल पुरावा नाही पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे कारण कायदा सगळ्यांना सारखा असेल तर तो यावेळेला दाखला नाही ऐका ऐक ऐका अरे मला ऐका दर बोलू द्या ना मला मला बोलू द्या आता पहिल्या प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा हा पुरावा आहे सामान्य नागरिकांच्या दहा वेळा गाड्या चेक केल्या जातात मला तेच म्हणायचं आहे मला तेच म्हणायचं आहे की ज्या जागरूकतेने हे कटकारस्थान कपटकारस्थान जर घडलं असेल आणि त्यांनी ज्यांनी उघडी उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे पण कदाचित हे त्यांचं आपापसातलं गँगवॉ सुद्धा असू शकेल म्हणजे म्हणजे मला माहिती न मिळतं मी जे बोललो ते खरं आहे भाजप भाजप अंतर्गत असेल किंवा मिंदे आणि यांचा पण असू शकेल कारण काल नाशिकमध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आलेत तुमच्यापर्यंत पोचलेत की नाही मला कल्पना नाही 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 आता <laughs> हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा फसव्या आहेत म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि यानं मात्र थप्प्याच्या थप्प्या चाललेल्या आहेत हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतो खंडन महामंडळ जर एक कोणतरी एक कोणतरी सगळ्यांचं खंडन करत हा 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 शब्द खूप चांगला आहे की भाजप मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का नोट जिहाद आहे का म्हणजे बटेंग्यावर जितेंगे असं त्यांचं काय बाटेंग्यावर जितेंगे बाटेंगे पैसा और जितेंगे असं त्यांचं काय आहे का ह्याचा आता छडा लागला पाहिजे पण मी संपूर्ण महाराष्ट्राने उड्या डोळ्याने पाहिलेला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रच काय तो उद्या निर्णय घेईल राष्ट्रीय महामंत्री बीजेपीच्या पकडे जाणार विनोद तावडेजी किंवा तो पीएचडी मिळणी च पिछले कुछ दिनों में उनकी तारीफ हो रही है कि कहीं कुछ राज्यों में उन्होंने सरकार गिराई कुछ राज्यों में उन्होंने बीजेपी की सरकार बनाई तो उसका क्या राज है वो बात आज सामने आई है और ये बीजेपी का नोट जिहाद है पैसा मतलब बांटेंगे पैसा बांटेंगे और हम जीतेंगे बांटेंगे और जीतेंगे ऐसा कुछ लग रहा है तो इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए अब देखते हैं चुनाव आयोग क्या कर रहा है सिर्फ ति, सिर्फ केस डालकर भागने की कोशिश नाही उनको भगाना नाही चाहिए कारवाई तो जरूर होईल खंडन करताय गैरसमजुतीने नाही गैरसमज गैरसमजुतीने म्हटलं ना, ना जसं काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं म्हणजे अत्यंत निर्घुण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहेत जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेले आहेत ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला हा नुसता भ्याड हल्ला आणि त्याचा निषेध नाही कोणी हल्ला केला काय रस्त्यातून आपोआप दगड आला कसा आला का परग्रावर दगड आला काय याच्यावरती काही उत्तर मिळतच सारे, सारे मुझे पूरा भरोसा है कि है से महाराष्ट्र अपनी ओर जो करनी वो करेगा बीजेपी ये, ये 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 शायद उन, उनके बीच में गंगोर हो सकता है हो सकता है बीजेपी ने आंतरिक टीम दी होगी या शिंदे गुट जो है कल ऐसे किसी ने मुझे कहा कि नासिक में उनके लोग पकडने मतलब पकड ही गए थे भाग गए ऐसे सुना था मेरे पास कोई सबूत नहीं है ठीक है धन्यवाद थैंक यू थैंक यू गंगा काय घडले कारण पैसे वाटण्याचा व्हिडिओ आलाय कसमोर एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे कारण काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं आज पैसे जर वाटतानाचा व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून कोणाच्या खिशात जात होते तर आत्ता मी गेलो तर माझ्या तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे नाहीतर तर निवडणूक आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल, दाखल, दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे कारण असं काही ठिकाणावरनं मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित त्यांच्यातल्या गँगवर असू शकेल कारण काल नाशिकमध्ये यांच्या गटापैकी एक गट पैसे वाटताना काही जण फरार झाले असं ऐक्यू माहिती आहे माझ्याकडे काही त्याच्याबद्दल पुरावा नाही पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे कारण कायदा सगळ्यांना सारखा असेल तर तो यावेळेला दाखला ऐका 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 अरे मला ऐका जरा बोलू द्या ना मला मला बोलू द्या आता पहिल्या प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा पुरावा आहे सामान्य नागरिकांच्या दहा वेळा गाड्या चेक केल्या जातात मला तेच म्हणायचं आहे मला तेच आहे की ज्या जागृततेने हे कट कारस्थान कपट जर घडलं असेल आणि त्यांनी ज्यांनी उघडी उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे पण कदाचित हे त्यांचं आपसातलं गँगॉ सुद्धा असू शकेल भाजप म्हणजे मला माहिती न मिळतं मी जे बोललो ते खरं आहे भाजप भाजपां भाजप भाजप अंतर्गत असेल किंवा मिंदे आणि यांचा पण असू शकेल कारण काल नाशिकमध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आलेत तुमच्यापर्यंत पोहोचलेत की नाही मला कल्पना नाही नाही आता हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा आहेत म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि यानं मात्र थप्प्याच्या थप्प्या चाललेल्या आहेत हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय जर एक कोणतरी एक कोणतरी तावडे या सगळ्यांचं खंडन करत आहे आता हा शब्द खूप चांगला आहे की भाजप मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का नोट जिहाद आहे का म्हणजे बटेंग्यावर जितेंगे असं त्यांचं काय बाटेंग्यावर जितेंगे बाटेंगे पैसा और जितेंगे असं त्यांचं काय आहे का ह्याचा आता छडा लागला पाहिजे पण मी संपूर्ण महाराष्ट्राने उड्या डोळ्याने पाहिलेला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रच काय तो उद्या निर्णय घेईल राष्ट्रीय महामंत्री बीजेपीए विनोद तावडेजी कोच डी चाहिए पिछले कुछ दिनो मे उनकी तारीफ हो रही है कि कहीं कुछ राज्यों में उन्होंने सरकार गिराई कुछ राज्यों में उन्होंने बीजेपी की सरकार बनाई तो उसका क्या राज है वो बात आज सामने आई है और ये बीजेपी का नोट जिहाद है पैसा मतलब बांटेंगे पैसा बांटेंगे और हम जीतेंगे बांटेंगे और जीतेंगे ऐसा कुछ लग रहा है तो इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए अब देखते हैं चुनाव आयोग क्या कर रहा है सिर्फ सिर्फ केस डालकर भागने की कोशिश नाही उनको भगाना नाही चिहि कारवाई तो जरूर होईल खंडन करताय गैरसमजुतीने नाही गैरसमजुतीने म्हटलं ना जसं काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं म्हणजे अत्यंत निर्घुण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहेत जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेले आहेत ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला हा नुसता भ्याड हल्ला आणि त्याचा निषेध नाही कोणी हल्ला केला त्या रस्त्यातून आपोआप दगड आला कसा आला का परग्रावर ने दगड़ आला उत्तर मिलता तो नहीं है डायरी भी पकड़ी गई जिसमें सबका लेखा जोखा है किसको कितना पैसे देना है किसके कहा सारे सारे सबूत लेकर कार्रवाई तो होनी चाहिए अन्यथा मुझे पूरा भरोसा है कि महाराष्ट्र अपनी ओर से जो कार्रवाई करनी है वो करेगा बीजेपी की तरफ तो से दी थी सर ये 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 शायद उनके बीच में गैंगवर हो सकता है हो सकता है बीजेपी ने अंतरूनी टीम दी होगी या मिंडे गुट जो है कल ऐसे किसी ने मुझे कहा कि नासिक में उनके लोग पकड़ने मतलब पकड़ ही गए थे भाग गए ऐसे सुना था मेरे पास कोई सबूत नहीं है ठीक है धन्यवाद थैंक यूं का